नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने मोठा निर्णय घेतला आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील सर्व पात्र लाभार्थी महिलांनी आता e-KYC करून आधार पडताळणी करणे बंधनकारक केले आहे. यासाठी शासनाची अधिकृत वेबसाईट आहे ladkibahin.maharashtra.govt.in. येथे थेट e-KYC करता येणार आहे. या शासन निर्णयानुसार 18 सप्टेंबर 2025 पासून 2 महिन्यांच्या आत e-KYC पूर्ण करणे आवश्यक आहे. तसेच दरवर्षी जून महिन्यापासून 2 महिन्यांच्या आत e-KYC करणे बंधनकारक असेल. ठरलेल्या वेळेत e-KYC न केल्यास पुढील लाभ मिळण्यात अडचण येऊ शकते. म्हणूनच पात्र महिलांनी वेळेत e-KYC करून आपला लाभ नक्की सुरक्षित करावा. अशा महत्त्वाच्या अपडेटसाठी आमचा चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक व शेअर.